एस बी सी अन्याय निवारण कृती समिती महाराष्ट्र व राष्ट्रीय विणकर सेवा संघ महाराष्ट्र यांच्या वतीने विविध मागण्यांसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण व धरणे आंदोलन करण्यात आले. यात वैद्यकीय, अभियांत्रिकी व इतर उच्च शिक्षणात विशेष मागास प्रवर्गासाठी दोन टक्के स्वतंत्र आरक्षण दोन हजार पंचवीसच्या सत्रापासून लागू करावे. विशेष मागासवर्ग प्रवर्गासाठी राज्यात दहा आश्रमशाळा सुरू कराव्यात. विशेष मागास प्रवर्गासाठी दोन टक्के राजकीय आरक्षण लागू करावे. विद्यार्थ्यांना जात पडताळणी प्रमाणपत्र देण्यात यावे, अशा विविध मागण्यासंदर्भात हे धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी समाजबांधव व भगिनी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आज आमच्या समाजाच्या, पद्मशाली समाजाच्या असंख्य मागण्या आहेत, जेणेकरून आज पाच तारीख ते नऊ तारखेपर्यंत पुण्याला समाज कल्याण ऑफिस समोर उपोषणासाठी बसलेले आज आमचं समर्थन त्यासाठी देत आहोत. आणि जिल्हाधिकारी कार्यालय येथे आमच्या नांदेडचा एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करत आहोत आणि आमच्या मागण्या मान्य करावं. आणि तसेच लोकलचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेब तसेच देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही विनंती करतो, आमच्या समाजाच्या मागण्या पूर्ण करून आमचा हे उपकृत करावे. मागण्या आमच्या पूर्ण झालेल्या आहेत, आम्ही आंदोलन तीव्र करू आणखी याच्या पुढं.
पद्मशाली समाजातर्फे एस बी सी दोन टक्के आरक्षणासंदर्भात मेडिकल आणि इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये जाणून बुजून एस बी सीला जो अन्याय करत आहेत, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पद्मशाली बांधव आज पुणे पुणे येथील समाज कल्याण आयुक्ताकडे पद्मशाली समाज बांधव आज दोन टक्के मेडिकल आणि अभियांत्रिकी याच्यामध्ये दोन टक्के आरक्षण पूर्वी होतं, मध्यंतरी त्याची अबल अंमलबजावणी होत नाही म्हणून पद्मशाली समाज बांधव आज रस्त्यावर उतरलेले आहे. आम्हा शासनाला आमची विनंती आहे की ज्या पद्धतीने मराठा समाजाला दहा टक्के तुम्ही आरक्षण देता, ज्या पद्धतीने एन टीचे वर्गीकरण करून तुम्ही अभियांत्रिकीमध्ये का देत नाही, हा आमचा समाजाचा सवाल आहे. म्हणून आज आमचा समाज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी एस बी सीच्या दोन टक्के आरक्षण ते मेडिकल आणि अभियांत्रिकीमध्ये आरक्षित करण्यात यावे आणि विविध मार मागण्या जसं वसतिगृह आहेत, राजकीय आरक्षण आहे, या संदर्भात नांदेड जिल्ह्यातले आमचे समाजाचे नेते जे पुढा आहेत संपूर्ण त्यांच्या नेतृत्वाखाली आज आंदोलन होतं.
जय मार्कंडेय, जय पद्मशाली. एक पद्मशाली लाख पद्मशाली. आज एस बी सीच्या वतीने आम्ही जर आम्हाला आरक्षणासाठी आम्ही जे सगळे पद्मशाली समाजाच्या महिला आणि आमचे बंधू आज इथे आम्ही कलेक्टर ऑफिस समोर बसलेले आहेत. आज कलेक्टर साहेबांना आज आम्ही निवेदन देत आहे की जे एस बी सीच्या आमच्या आमच्या मागण्या आहे, आज मागण्यासाठी आम्ही एस बी सीच्या लोकांनी खूप सारे प्रयत्न केले, पण सरकारने एस बी सीच्या लोकांकडे फार दुर्लक्ष केलेलं आहे. कारण की आज शैक्षणिक क्षेत्रामध्ये पद्मशाली समाज हा फार पुढे गेलाय, त्याच्यामध्ये महिला वर्ग भरपूर प्रमाणात, त्याचप्रमाणे आमचे बंधू वर्ग पण भरपूर प्रमाणात आहे. मग सरकार आमच्या आमच्या पाठीशी का राहत नाही? आणि आम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये आम्ही तर असं म्हणत नाही आम्हाला फक्त दोनच टक्के द्या, पण या दोन टक्क्यामध्ये आमचा भरपूर प्रमाणात विचार करण्यात यावा असं मी सरकारला विनंती करते.
कारण की एसबीसी समाज हा म्हणजे कसं ओबीसी मध्ये आहे, पण ठीक आहे, पण दोन टक्क्यांमध्ये आम्ही जेव्हा शेवटी ओबीसीच्या सगळ्या लोकांना घेण्यात येतं, तर शेवटी एसबीसीचा विचार करण्यात येतो, त्याच्यामध्ये आम्ही थोडं मागे पडतोय. पण आज एवढे सुशिक्षित शिक्षित आमचा आज समाज आहे, मग याच्यामध्ये आज आमचा वर्ग सुद्धा भरपूर प्रमाणात पुढे जाऊ शकतो. मी विनंती एवढीच करते की सरकारला की बा आमच्या मागण्या या लवकरात लवकर मान्य करा आणि आमचा एक आमदार एसबीसी समाजाचा सुद्धा या राजकारणामध्ये घेण्यात यावा आणि मंत्रालयात आणि केंद्रामध्ये सुद्धा आमचा एसबीसी समाज राहण्यात यावा, समाजाचा आमदार असावा, खासदार असावा. आणि मी सरकारला हीच विनंती करते की एसबीसीच्या लोकांचा लवकरात लवकर विचार करावा, नाहीतर आम्ही धरणे आंदोलन आमचे असेच सुरू ठेवू आणि आम्ही शेवटपर्यंत लढा देऊ. जोपर्यंत आमच्या मागण्या होणार नाही तोपर्यंत आमच्या सर्व भगिनी आणि आमचे बंधू पद्मशाली समाजाचे जो शेवटपर्यंत लढू आणि सरकारला या मागण्या मान्यच करावं लागेल. जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आमचा लढा चालूच राहील. जय पद्मशाली, जय मार्कंड, एक पद्मशाली लाख पद्मशाली.
आम्ही जे सगळेजण शासकीय निमशासकीय दर्जामध्ये ओबीसी समाजामध्ये आता इतर सर्व समाज येतो, पण दोन टक्क्यामध्ये फक्त पद्मशाली समाजाला कोणताही अधिकारी म्हणून केंद्र सरकारमध्ये नाही आहे. आणि जे काही शिक्षणासाठी मुलं असतात त्या मुलांना बढती सुद्धा नाही आहे आणि आश्रमशाळा नाही आहेत, आमचे मुलांचे वसतिगृह नाही आहेत, काहीच नाही आहे आमच्या समाजासाठी. आणि असंच धरणे आंदोलन जे समाज आमचा जर एवढं धरणे आंदोलन करत आहे तर समाजाची कळकळ पाहून या सरकारला सुद्धा वाटलं पाहिजे की खरंच या समाजासाठी दोन टक्के आरक्षण नाही तर जास्तीत जास्त आरक्षण देणं आवश्यक आहे.